नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं इतिहासाच्या विशेष थ्री डी लेक्चर सिरीज मध्ये सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी इतिहासाचा अत्यंत महत्त्वाचा भाग आपण शिकायला सुरुवात केली, तो म्हणजे आधुनिक भारताचा इतिहास. मागच्या लेक्चरमध्ये आपण आधुनिक भारताच्या इतिहासाच्या पहिल्याच लेक्चरमध्ये भारतातील परकीयांचे आगमन या घटकाची पार्श्वभूमी पाहिली आणि आज या लेक्चरमध्ये आपण भारतातील पोर्तुगीजांचे आगमन हा घटक समजून घेणार आहोत, शिकणार आहोत. बर, भारतातील पोर्तुगीजांचे आगमन म्हणजे युरोप खंडातील पोर्तुगाल नावाचा जो देश आहे त्या देशातील नागरिकांचे भारतात आगमन झालं. त्यांनी भारताकडे येणारा जलमार्ग शोधून काढला आणि ते भारतात आले. कसे आले हे आपल्याला आज या लेक्चरमध्ये शिकायचं. तर पहा, पंधराव्या शतकाच्या शेवटी शेवटी युरोप खंडामध्ये पोर्तुगाल नावाचा देश एक मोठी नौदल शक्ती बनला होता. नौदलाची शक्ती मोठी पॉवरफुल झाली होती त्यांची. आणि त्याच वेळेची घटना आहे इसवी सन चौदाशे अठ्ठ्याऐंशी मध्ये जमिनीवरचा युरोप आणि आशिया किंवा युरोप आणि भारत यांच्या दरम्यानचा व्यापारी मार्ग बंद पडला होता. मागच्या लेक्चरमध्येच तुम्हाला सांगितलं. आणि म्हणूनच चौदाशे अठ्ठ्याऐंशी रोजी त्यावेळेसचा पोर्तुगाल राजा होता दुसरा दो जुआस, याच्या काळामध्ये अरबी वेश परिधान करून पेड्रो दी कुविल्याव नावाचा व्यापारी जो आहे तो भारतात आला होता. आणि भारतात येणारा तो पहिला पोर्तुगीज ठरलाय, लक्षात राहू द्या, पेड्रो दी कुविल्याव. यानंतरची घटना इसवी सन चौदाशे सत्त्याण्णव. इसवी सन चौदाशे सत्त्याण्णव रोजी पोर्तुगालचा राजा इमॅन्युअल आणि या इमॅन्युअलने याच वर्षी आफ्रिका खंडाला प्रदक्षिणा घालण्याची मोहीम आखली आणि या मोहिमेची जबाबदारी त्यानं, या मोहिमेचं नेतृत्व त्यानं वास्को the gamma नावाच्या दर्यावर्दीकडे सोपवलेले. आणि दिनांक आठ जुलै चौदाशे सत्त्याण्णव रोजी वास्को the gamma चार जहाज आणि एकशे सत्तर खलाशी घेऊन या मोहिमेला निघालाय. मग त्यानं आफ्रिका खंडाच्या पश्चिम किनाऱ्यानं तो आफ्रिका खंडाच्या दक्षिण टोकापर्यंत आलाय. या टोकाला आल्यानंतर त्याला तिथं वादळ वाऱ्याशी सामना करावा लागला आणि म्हणून त्या टोकाला त्यानं नाव दिलं केप ऑफ स्टॉर्म. स्टॉर्म म्हणजे वादळ.
नंतरच्या काळामध्ये पोर्तुगालनं या ठिकाणाला Cape of Good Hope, good म्हणजे चांगले, होप म्हणजे आशा, म्हणून आपण त्याला मराठीमध्ये म्हणतो आशेचे भूषी. अशा रीतीनं आशेचे भूशीर म्हणजेच केप ऑफ गुड होप असे नाव दिले. पण एक गोष्ट लक्षात राहू द्या, काय तर तुम्हाला वाटेल या केप ऑफ गुड होप नावाच्या ठिकाणी म्हणजे आफ्रिका खंडाच्या या दक्षिण टोकावर पोहोचलेला पहिला पोर्तुगीज वास्को the gamma असेल. नाही, वास्को द गामाच्या अगोदर एक पोर्तुगीज या केप ऑफ गुड होप नावाच्या ठिकाणावर, आशेचे भूशीर नावाच्या ठिकाणावर पोहोचला होता. त्याचं नाव आहे बार्थोलोमी डायस. म्हणून जेव्हा तुम्हाला असा प्रश्न विचारला जाईल, केप ऑफ गुड होप या आफ्रिका खंडाच्या दक्षिण टोकावर पोहोचलेला पहिला पोर्तुगीज कोण, तर बार्थोलोमी डायस आणि मग हा वास्को the gamma आहे. बर, यानंतर वास्को the gamma पुढे निघालाय. पुढे जाण्याचं कारण असं होतं, त्या दक्षिण टोकावर वादळ वारं होत चालू होतं, म्हणून तर त्यानं नाव दिलं Cape of Storm, Cape of Storm. आणि त्यामुळेच त्याला पुढे जायची प्रेरणा मिळाली, म्हणून पोर्तुगालनं नंतर त्या ठिकाणाला केप ऑफ गुड होप असं नाव दिलं. आता हा पुढे आफ्रिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यानं निघालाय आणि त्या पूर्व किनाऱ्यावर त्याला मोझांबिक नावाचं बंदर दिसलं. हे त्या काळात बंदर अतिशय प्रगत होतं, त्या काळातलं बंदर अतिशय प्रगत होतं आणि त्या बंदराचा राजा होता मिलिंद. बर, याच बंदरात या वास्को द गामाला काही भारतातून आलेले जहाज नांगरलेले दिसले. त्यापैकीच एका जहाजावर अब्दुल माजिद नावाच्या गुजराती मुसलमान खलाशी होता. त्या खलाशाची मदत घेतली आणि हा वास्को the gamma आपल्या सहकाऱ्यांबरोबर हिंदी महासागर आणि अरबी समुद्रातून प्रवास करीत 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 भारताच्या मलबार किनाऱ्यावर दिनांक तेवीस मे चौदाशे अठ्ठ्याण्णव रोजी कालिकत बंदरावर पोहोचलाय, ज्याला कोझिकोड असंही म्हणतात. खरं तर एकदम डिटेल सांगायचं म्हटलं तर कालिकत बंदर आणि मोठे म्हणून कालिकत बंदराचा उल्लेख केला जातो. मात्र खरा तर हा सोळा किलोमीटर कालिकत पासूनच एक कप्पड नावाचं गाव होतं, त्या गावात पोहोचला होता. आणि मग तिथून तो कालिकत बंदरामध्ये चार जहाज आणि एकशे अठरा खलाशांसह भारतात पोहोचला. कालिकत बंदरात आला, भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर आला. त्यावेळेस या कालिकत बंदराचा जो राजा होता, त्या कालिकत बंदरामध्ये हिंदू राज्याचा अर्थात चेरा साम्राज्याचा अकरावा वारसदार, त्याचं नाव आहे नेदी इरिपू स्वरूपम, म्हणजे झामोरीन होता. नाव नेदी इरिपू स्वरूपम आहे, मात्र त्याला पदवी दिली झामोरीन, आणि ते नाव अवघड असल्या कारणानं आपण पदवीच्या नावानेच ओळखतो, झामोरीन हा होता. त्याचबरोबर त्याचंही कालिकत बंदर मसाल्याच्या पदार्थासाठी फेमस होतं, कापडाच्या व्यापारासाठी फेमस होतं. वास्को दे गामा या बंदरामध्ये तीन महिने राहिला आहे.
ही मोहीम त्याला पूर्ण करण्यासाठी दोन वर्ष लागले. या संपूर्ण मोहिमेमध्ये त्याचे एकशे पंधरा खलाशांना प्राण गमावं लागले. अगदी फक्त पंचावन्न खलाशांसह तो परतलाय. पहा, एक जहाज रस्त्यातच बुडालय, एक जहाज दुसरं एक जहाज, मोठं नुकसान झालंय, फुटतूट झाली. मात्र सरते शेवटी मोठ्या मसाल्याच्या मालासह हा वास्को the gamma दहा जुलै चौदाशे नव्याण्णव रोजी टोटल अठ्ठावीस हजार किलोमीटरचा प्रवास करून पोर्तुगाल देशाची राजधानी लिस्बनला पोहोचला. आणि जरी जीवितहानी झाली, प्रचंड त्रास झाला, त्याचे माणसं गमावे लागले, मात्र या वास्को द गामाला फार मोठा आर्थिक फायदा त्यातून झालेला आहे झाला. अशा रीतीनं वास्को the gamma हा जलमार्गाने भारतात येणारा पहिला परकीय आहे. भारतात येणारे जलमार्गाने येणारे पहिले परकीय कोण? पोर्तुगीज. आणि भारतात जलमार्गाने येणारा पहिला पोर्तुगीज नागरिक कोण? Vasco da Gama. या वास्को द गामाना या ज्या जलमार्गाचा शोध लावला त्याला केप मार्ग असंही म्हणतात. जो युरोप खंड, त्यानंतर केप ऑफ गुड होप, नंतर मोझांबिक आणि नंतर कालिकत बंदर, अशा क्रमाने हा क्रम सुद्धा परीक्षेला येतो. बर, पोर्तुगाल भारतात येण्यापूर्वी इटलीचा जो व्यापार होता तो भारताशी खूप जुना व्यापार होता आणि तो त्यांची एकाधिकारशाही झाली होती भारताबरोबर व्यापाराची, कारण व्यापारी मार्ग इतर देशांचा बंद पडला होता आणि त्याच्यामुळे इटलीच्या लोकांची एकाधिकारशाही झाली. मात्र आता पोर्तुगाल स्पर्धेला आले आणि त्यामुळं इटलीच्या व्यापाराला आणि व्यापाऱ्यांना धक्का बसला. वास्को द गामाच्या यशस्वी मोहिमेनंतर म्हणजेच या केप मार्गाच्या शोधानंतर पोर्तुगालची भारतात दुसरी मोहीम आली ती पेड्रो अल्वारेज कॅब्रेल या अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली. मग ही ती दुसरी मोहीम आहे, राजधानी लिस्बन वरून हा कॅब्रेल आपल्या तेरा जहाजांसह आणि बाराशे खलाशांचा तांडा घेऊन तो निघालाय. कधी? नऊ मार्च पंधराशे रोजी. आणि तेरा सप्टेंबर पंधराशे रोजी हा कालिकत बंदरात पोहोचला. बर, यानं त्यावेळेसच्या कालिकत बंदराचा जो राजा होता झामोरीन, या झामोरीनच्या रितसर परवानगीनं कालिकत येथेच पहिली वखार उभारली, व्यापाराचं पहिलं केंद्र उभारलं. तुम्हाला परीक्षेला प्रश्न आला काय, पोर्तुगीजांनी आपली पहिली वखार कोठे उभारली? कालिकत या ठिकाणी. केव्हा? पंधराशे साली. कोणाच्या परवानगीने? झामोरीनच्या परवानगीने. आणि कोणी? पेड्रो अल्वारेज कॅब्रेल यांना. ओके, त्याच्या पूर्वी पा या कालिकत बंदरामध्ये अरबांचाही मोठा व्यापार होता. अरब व्यापाऱ्यांना या झामोरींच्या दरबारामध्ये मोठा मान होता. मात्र आता काय झालंय, पोर्तुगीज व्यापारी हे नुसते व्यापारी नाही, चोट्टे भामटे दरोडेखोर खुनी असे, आणि अरब व्यापारी यांच्यामध्ये वाद व्हायला लागला, यांच्यामध्ये तंटे व्हायला लागले. या वादामध्ये पोर्तुगीज झामोरींना बाजू घेतली अरबांची आणि पोर्तुगीजांना खडसावलं. त्यामुळे पोर्तुगीजांनी अर्थात पेड्रो अल्वारेज कॅब्रेलनं झामोरींवरच हल्ला केलाय, कालिकतमध्ये मोठा गोंधळ माजवण्याचा प्रयत्न केलाय. आणि मग या लढाईमध्ये, या संघर्षामध्ये पेड्रो अल्वारेज कॅब्रेलचा पराभव झाला आणि त्यामुळे पंधराशे एक साली त्याला पोर्तुगालला परतावे लागले, माघारी जावे लागले. ही झाली दुसरी मोहीम. काही झालं तर या दुसऱ्या मोहिमेमध्ये पोर्तुगीजांच्या व्यापाराचं केंद्र स्थापन झालं होतं आणि मोठा नफा सुद्धा मिळाला होता. आता पोर्तुगीजांची तिसरी मोहीम जी आहे, तिसरी मोहीम जोआस the Nova याच्या नेतृत्वाखाली पंधराशे एक मध्ये, म्हणजे कॅब्रेल आला त्याच वर्षी पूर्ण केलेली आहे, त्याच वर्षी. याच्यानंतर पोर्तुगीजांची चौथी मोहीम वास्को द गामाच्याच नेतृत्वाखाली एकोणतीस ऑक्टोबर पंधराशे दोन रोजी, आता हा वास्को the gamma दुसरा दुसऱ्यांदा आणि पोर्तुगीजांची चौथी मोहीम जी आहे त्याच्या नेतृत्वाखाली हा कालिकत बंदरात आलाय. नुसता व्यापाराचे जहाज नाही, त्यांनी मागच्या वेळेस पाहिलं होतं, अरब व्यापारी असो, इटलीचे असो, भारतीय असो, यांच्या जहाजामध्ये फक्त व्यापारासाठीचा माल असतो, शस्त्रास्त्र नसतात. मात्र हा आता येताना सुसज्ज शस्त्र सज्ज नौसल नौदलासह आला होता, नेव्हीसह आला होता. मग त्याने आल्याबरोबर मलबार किनाऱ्यावरीलचा प्रदेश जो आहे तो ताब्यात घेतला, तिथं आपले व्यापारिक केंद्र सुरू केले. बर, अशा रीतीनं वास्को द गामाची ही चौथी पोर्तुगालची आणि वास्को द गामाची दुसरी मोहीम. व्यापाराच्या माध्यमातून हे पोर्तुगाल सातत्यानं भारतात मोहिमा राबवत होते संपत्तीसाठी आणि त्याचबरोबर धर्म प्रसारासाठी सुद्धा. पंधराशे तीन नंतर पोर्तुगीजांच्या सातत्यानं या मोहिमा चालूच राहिल्या, व्यापारासाठी, पैशासाठी आणि धर्म प्रसारासाठी. आणि मग हे अत्यंत क्रूर होते, अत्यंत अत्याचार करायचे, प्रचंड हाल हाल करून शत्रूला, स्पर्धकाला, स्थानिक भारतीयांना मारायचे. आता घटना इसवी सन पंधराशे पाच. पंधराशे पाच साली पोर्तुगीजांच्या भारतातील वसाहतीच्या प्रशासनाची जबाबदारी स्वीकारण्यासाठी फ्रान्सिस्को दी अल्मेडा, ज्याला शॉर्ट मध्ये डी अल्मेडा असं म्हणतात, हा तीन वर्षासाठी भारतात आला.
कोची बंदरात आल्यानंतर त्याला व्हॉइसरॉय तथा गव्हर्नर नावाची पद देण्याचा मोठा कार्यक्रम साजरा झाला. आणि म्हणून भारतातील पोर्तुगीजांचा पहिला व्हॉइसरॉय कोण? हा डी अल्मेडा आहे. भारतातील पोर्तुगीजांचा पहिला गव्हर्नर कोण? तर हा डी अल्मेडा आहे. ब्ल्यू वॉटर पॉलिसी भारतामध्ये कोणी राबवली? तर ब्ल्यू वॉटर पॉलिसी म्हणजे निळे पाणी प्रणाली ही आज फ्रान्सिस्को डी अल्मेडा पहिल्या व्हॉइसरॉयने, पहिल्या गव्हर्नर आखली. ओके, मग त्यानं अरबांचा पराभव केला. एवढंच नाही, झामोरींचं राज्य आरमार सुद्धा, झामोरींचा आरमार नष्ट केलंय आणि मलबार किनाऱ्यावरील लहान लहान बेट ताब्यात घेतली. मग कोची असेल, कन्नूर असेल, अंजदीव असेल आणि या ठिकाणी छोटे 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 किल्ले बांधले. बर, यानंतर हा आला पंधराशे पाच ला आणि दुसऱ्याच वर्षीची घटना आहे पंधराशे सहाची. पंधराशे सहा साली अल्फान्सो दी अल्बुकर्क, त्यालाही शॉर्टकट अल्बुकर्क असं म्हणतात. हा पोर्तुगाल, हा कोण आहे? हा पोर्तुगाल आरमाराचा उपनौदल प्रमुख आहे आणि हा भारतामध्ये आलाय. आणि अल्मेडा नंतर भारतातील भूप्रदेशाचा व्हॉइसरॉय म्हणून पंधराशे नऊ साली याची नियुक्ती झाली. म्हणून भारतातील पोर्तुगीजांचा दुसरा गव्हर्नर म्हणजे हा अल्बुकर्क आहे. भारतातील पोर्तुगीजांचा दुसरा व्हॉइसरॉय म्हणजे हा अल्बुकर्क, लक्षात राहू द्या. यानंच भारतामध्ये धर्म प्रसारासाठी पोर्तुगीज आणि हिंदू यांच्यामध्ये विवाहाला प्रोत्साहन दिलं. विवाहासाठी अगदी अत्याचार सुद्धा केले गेले. धर्म प्रसार हे टार्गेट त्यांचं. बर, आणि याच काळातली एक महत्वाची घटना आहे. काय घटना आहे? तर विजापूरच्या आदिलशहानं विजयनगरच्या साम्राज्यातून गोवा जिंकून घेतला होता आणि तो परत मिळवण्यासाठी विजयनगर साम्राज्याचा आरमाराचा जो प्रमुख होता तिमोजा, किंवा काही काही पुस्तकामध्ये तिमय्या असा उल्लेख आहे, त्यानं पोर्तुगीजांना मदत केली. वा, आणि याच अल्बुकर्कने इसवी सन पंधराशे दहा रोजी विजापूरच्या आदिलशहाकडून गोवा जिंकून घेतला आणि याच गोवा विजयातून पोर्तुगीजांनी भारतामध्ये आपल्या सत्तेची स्थापना केली. भारत म्हणूनच भारतातील पोर्तुगीज सत्तेचा संस्थापक कोण? तर ज्यानं गोवा जिंकून घेतला तो अल्बुकर्क. भारतात पोर्तुगीज सत्तेची स्थापना केव्हा झाली? पंधराशे दहा. कोणत्या विजयानं? गोवा विजयानं. आणि शेवटपर्यंत हा गोवा पोर्तुगीजांच्या व्यापाराचं, प्रशासनाचं, सत्ता साम्राज्याचं केंद्रस्थान राहिलंय. तिथंच त्यांनी गोवा ताब्यात आल्यानंतर गुलामांचा व्यापार सुरू केलाय. बर, आणि याच गोव्यामध्ये तुम्हाला माहितीये पंधराशे बेचाळीस महाराष्ट्रातले लोक तर त्या गोव्याला अगदी सगळ्यात आवडतं पर्यटन स्थळ करून टाकले. आणि मग गोव्याला गेल्यानंतर पहा पंधराशे बेचाळीस रोजी तिथं सेंट फ्रान्सिस झेवियर गोव्यात आला होता. त्याचं चर्च पाहायला जातात, म्हणे तो मेलाय पण त्याचे नख वाढतात.
तो जिवंत असताना त्यानं धर्म प्रसारासाठी भारतीयांवरती प्रचंड अत्याचार केलेले. बर, या गोव्या व्यतिरिक्तच पोर्तुगीजांनी मग दीव, दमन, सास्ती, वसई, चोळ, मुंबई, हुगळी, मद्रास, सान थोम इत्यादी प्रदेशांवर अधिकार स्थापन केला, ताब्यात घेतलंय. मुंबई तर पोर्तुगीजांच्या एका अधिकाऱ्यांना, अँटोनियो त्याचं नाव, हे मुंबई पंधराशे पस्तीस मध्ये मुंबईच्या राजाकडून जिंकलंय आणि ते कायमस्वरूपीच. नंतर सोळाशे एकसष्ट रोजी पोर्तुगीजांकडून ते इंग्रजांकडे गेले. ते कसं गेलं ते तुम्हाला पुढे सांगतो. बर, पंधराशे दहाला पोर्तुगीजांनी जे आपलं ठाणं गोव्याला नेलं आणि ते गोवाच त्यांचं केंद्रस्थान राहिलं. सर्व परकीयांच्या अगोदर पोर्तुगीज भारतामध्ये सर्वात अगोदर आले जलमार्गाने. मात्र इंग्रजांनी इतकं, फ्रेंचांनी इतकं त्यांना संपूर्ण हिंदुस्थानावर ताबा मिळवण्यात यश मिळालं नाही. फ्रेंचांपेक्षा इंग्रजांची विशेषतः तुलना करतात. याचाच अर्थ त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांना अपयश आलं. मग या अपयशाचे काय काय कारण आहेत? त्याच्यामध्ये एक महत्वाचं कारण आहे, पंधराशे ऐंशी साली तिकडं युरोप खंडामध्ये पोर्तुगाल देशावर स्पेनने हल्ला केलाय आणि स्पेन पोर्तुगालमध्येच विलीन झाले, म्हणजे पोर्तुगाल पारतंत्र्यामध्ये गेले. जो देशच पारतंत्र्यामध्ये, मग त्यांची एखादी पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनी काय करणार आहे? बरोबर का नाही? पहिलं कारण. दुसरं, पोर्तुगीजांचा धर्मवेडेपणा, धर्मासाठी जे जमेल ते अत्याचार त्यांनी केलेले आहेत आणि त्यामुळं भारतीय लोक धर्मासंदर्भात संवेदनशील, विशेषतः या कारणामुळं हिंदू आणि मोगल पोर्तुगीजांच्या विरोधात उभे राहिलेत. तिसरं महत्वाचं कारण आहे, मोगल व मराठे पोर्तुगीजांविरोधात उभे राहिले. मग अगदी अकबरापासून शहाजहान पर्यंत अनेक मोगल सम्राटांना पोर्तुगीजांना विरोध केलेला आहे. मराठ्यांनी कट्टर विरोध केलाय. मराठ्यांची जोपर्यंत ताकद होती तोपर्यंत यांनी मराठ्यांशी सरळ सरळ संघर्ष केलाच नाही. त्यातली एक महत्वाची घटना तुम्हाला सांगतो. काय, इसवी सन सतराशे एकोणचाळीस रोजी थोरले बाजीराव पेशवे पेशवे असताना त्यांचा धाकटा भाऊ चिमाजी आप्पांनी पोर्तुगीजांकडून प्रसिद्ध असा वसईचा किल्ला जिंकून मराठा साम्राज्यामध्ये विलीन केला होता. चौथं महत्वाचं अजून एक कारण आहे की यांनी व्यापारापेक्षा राजकारणाला महत्व दिलं आणि ज्यावेळेस इतर युरोपातल्या देशांशी संघर्ष सुरू झाला तेव्हा यांची आर्थिक शक्ती जी आहे क्षीण झाली, कमी झाली आणि पैसा कमी पडला की राजकारणात ताकद राहत नाही. अगदी अशा यांच्या अपयशाच्या कारणामधलं एक महत्वाचं उदाहरण, मुघल सम्राट शहाजहान यानं कासिम खानाला पाठवून हुबळी येथून पोर्तुगीजांना हुसकावून लावलं होतं.
तर अशा रीतीनं पोर्तुगीज सर्वात अगोदर येऊन सुद्धा त्यांना संपूर्ण हिंदुस्थानामध्ये राज्य करण्यात अपयश आलं, त्याचे हे कारण आहेत. असं असलं तरी पोर्तुगीज भारतातून सर्वात शेवटी गेलेले आहेत. मग ते कसे गेले, त्यांना कसं वाट लावलं, यातल्या काही महत्वाच्या घटना तुम्हाला सांगतो. मग गोवा, दीव दमन त्यांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी अठरा जून एकोणीसशे शेहेचाळीस रोजी राम मनोहर लोहिया यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाला सुरुवात झाली. तो दिवस आजही गोवा क्रांती दिन म्हणून साजरा केला जातो. यानंतर भारत सरकारनं विजय ऑपरेशन राबवलं आणि या विजय ऑपरेशनच्या माध्यमातून पोलीस कारवाई करून दिनांक एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी गोवा मुक्त केलाय. म्हणून तर आपण एकोणीस डिसेंबर हा गोवा मुक्ती दिन म्हणून साजरा करतो. तरीही हे पोर्तुगीज गोव्यावरचा ताबा सोडायला तयार नव्हते. त्यांनी अमेरिकेला मध्यस्थी करण्यासाठी प्रयत्न केला, धडपड केली, मात्र अमेरिका मध्यस्थी पडील आहे. शेवटी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये त्या पोर्तुगाल देशामध्ये कार्नेशर क्रांती झाली, सत्तांतर झालं आणि बदललेल्या पोर्तुगाल सरकारनं गोव्यावरील भारतीय नियंत्रण मान्य केलं. त्याच्यानंतर मग तीस मे एकोणीसशे सत्याऐंशी रोजी गोवा राज्य निर्माण झालं. म्हणून तीस मे हा गोवा राज्य दिन आहे, गोवा राज्य निर्माण दिन. अकरा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव ला गोवा गोव्याला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळालाय. अशा रीतीनं पोर्तुगीजांचं भारतातील आगमन आणि सर्वात सुरुवातीला आले आणि सर्वात शेवटी गेले हे त्यांचं खास वैशिष्ट्य आहे. अजून काय वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. भारत आणि आशिया खंडात त्यांचा एवढा मोठा प्रभाव ते सोडून गेलेत की दक्षिण आशियातील पन्नासहून अधिक भाषांमध्ये पोर्तुगीज शब्द सापडतात. मग त्यांचे कितीतरी शब्द आहेत बघा, चावी, पादरी, गिरजाघर, इंग्रज, इंग्रजी, पिंप, गोदाम, इस्त्री, काच, परात, भत्ता, पगार, अल्फान्सो म्हणजे आंबा, पपई, मारतोड, तंबाखू, बंब हे सगळे पोर्तुगीज शब्द. याचबरोबर भारतीय संगीत क्षेत्रामध्ये भारतीय संगीतकारांना अरेंजमेंट व ऑर्केस्ट्रा जो भाग आहे तो पोर्तुगीजांनी दिलाय, तो पोर्तुगीजांनी दिलेला आहे पहा. आणि या पोर्तुगीज साम्राज्याच्या ही जी यांची पोर्तुगीज ईस्ट इंडिया कंपनी आहे, ते आले जरी चौदाशे अठ्ठ्याण्णव ला, त्यांच्या कंपनीची स्थापना उशिरा सोळाशे अठ्ठावीस ला झाली. आणि यांचं जे भारतामध्ये साम्राज्य होतं त्याला एस्टाडो दी इंडिया असंही म्हटलं जायचं, एस्टाडो दी इंडिया. ओके, अशा रीतीनं आपल्या भारत देशामध्ये जलमार्गाने वेगवेगळे जे परके आले त्यातले महत्वाचा मुद्दा पोर्तुगीज कसे आले हे आपण पाहिले. आणि या पोर्तुगीजांचा भारतावर किती प्रभाव होता, जास्त काळ राहिल्यामुळे खूप प्रभाव राहिला. भारतातली मका, बटाटो, टोमॅटो, लाल मिरची, तंबाखू या पिकांची आशिया खंडाला ओळख याच पोर्तुगीजांनी करून दिली.
चला, आजच्या लेक्चरमध्ये हे पोर्तुगीज आले कसे, कसे कसे आले, कोण कोण आले आणि हे गेले कसे, हे सुद्धा आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलेले. या लेक्चरमध्ये आपण थांबणार आहोत. मात्र लेक्चर जर तुम्हाला आवडलं असल्यास नक्कीच लाईक करा, त्याचबरोबर इतर मित्रमंडळींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटूया आपण पुढील टॉपिकमध्ये, पुढील लेक्चरमध्ये स्पेशल अशा थ्री डी लेक्चरच्या सहकार्याने.